ओम नमो पौंडरिक पांडुरंग बुद्धाय नमः. पाली लिपी बुद्ध विचार वारकरी संप्रदायाच्या अभंगात असणारा बुद्ध शोधणारा बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आजचा विषय थोडासा वेगळाच आहे, कारण लोकांनी कशा पद्धतीने एक एका एका एखाद्याला ट्रोल करावं आणि त्याच्या पाठीमागची भूमिका काय असावी त्या व्यक्तीची, हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ कीर्तनकार आदरणीय इंदुरीकर महाराज यांच्या मुलींचा मुलीचा एक ज्याला साखरपुडा सोहळा म्हणतो आपण, आणि तो साखरपुडा सोहळा अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये खर्च एक लाखोंचा खर्च करून पार पडलेला आहे. पण गंमत अशी की इंदुरीकर महाराजांना देखील माहीत झालं नाही की की त्यांच्यावर लोक कशा पद्धतीनं लाखोचे उधळण केली म्हणून टीका टिप्पणी करणार आहेत. कारण लोकांनी काय पाहिलं, लोकांनी पाहिलं महाराजांचं कीर्तन. महाराज कीर्तनामध्ये काय सांगायचे की बाबानो, आपली जर ऐपत नसेल, आपली जर कॅपॅसिटी नसेल तर कर्ज काढून लग्न करू नका. काय वाईट सांगितलं महाराजांनी? योग्य ते सांगितलं ना. आपण आपले पाय चादर आहे तिथपर्यंतच पसरावेत ना. विनाकारण आपली चादरच जर अपुरी असेल आणि पाय आपले जर खाली भुईला जात जात असतील तर त्याचा उपयोग आहे का काय? जेवढी चादर आहे तेवढ्यावरच आपले पाय ठेवावे. तर सांगायचं तात्पर्य असं. आता इंदुरीकर महाराज हे कोट्याधीश आहेत, हे सगळ्यांना माहीत आहे. त्यांचं इन्कम किती आहे एका कीर्तनाचे, त्याचं जर पाहिलं तर तसं त्यांचं तीस ते चाळीस लाख रुपयाचं इन्कम होतं आहे त्यांचं एका महिन्याचं. आलिशान बंगला आहे मोठा मोठा, आलिशान गाड्या आहेत आणि बरीच अशी स्थावर संपत्ती वगैरे असेल. तसंच महाराज कॉलेज, शाळा किंवा एक गरीब मुलांना मोफत शिक्षण वगैरे देतात, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था देखील करतात. म्हणजे हेही ही ही बाजू तुम्ही जमेल धरली पाहिजे. बरं, दुसरी गोष्ट अशी की महाराजांनी कीर्तनात जो उपदेश दिला तुम्हा आम्हा सगळ्यांना की बाबा रे लग्न साधे करा. आता याच्या पाठीमागची भूमिका काय त्यांनी त्यांचे विचार नाही ते, तर हे विचार आहे गाडगे महाराजांचे.
हे विचार आहेत कायकाडे महाराजांचे. म्हणजे आपल्या बऱ्याच आजच्या संतांचे विचार देखील हेच आहेत की लग्न साधे करावेत, लग्नामध्ये उधळपट्टी म्हणजे कर्ज काढून उधळपट्टी करू नका, हे सांगितलेलं आहे तिथं. कर्ज काढून उधळपट्टी करू नका आणि योग्य ते सांगितलेलं आहे. कारण जर तुम्ही अविचारानं आणि कर्ज काढून भरपूर प्रणा प्रमाणामध्ये खर्च जर केला तर बाबानो महाराज सांगतात की दारातल्या ट्रॅक्टरला लगेच बँकेचा अधिकारी येतो आणि जप्त करून घेऊन जातो. मग सांगा त्या मुलीच्या बापाला याच्यामध्ये किती मनस्ताप होत असेल बरं? अत्यंत होत असेल बरं. लग्न बी साधंसुद्धा सा जरी आपण साधी जरी म्हणलं आजच्या खर्चाच्या बाबतीत बरं का, तरी एक लाखापेक्षा कमीत कमी खर्च येतोच. कमीत कमी किती काटकसर तुम्ही करा, तुम्हाला एक लाख रुपये खर्च आल्याशिवाय राहत नाही. कारण बाहेरची महागाई वाढलेली आहे. बरं थोडं का होईना जगाच्या जगरीतीप्रमाणे काहीतरी एक सोवळे वोवळे करावी लागतातच की. निव्वळ जर काय नसेल तर मग आहेतच आणखी टीका करायला काही चेंगट माणूस आहे राहते. हां, कुशाल लग्नामध्ये लापशी केली, अहो वाजव तरी ती होते का त्याच्या लग्नात? म्हणजे अशाही टीका करणारे लोक आहेत. एखाद्या गरिबानं जर एखाद्या सर्वसाधारण गरिबानं जरी लग्न केलं तरी त्याच्यावरही टीकेची झोड उठवली जाते. लग्न साधं जरी केलं तरी त्याच्यावरही टीकेची झोड उठवली जाते. आणि इंदोरीकर महाराजांसारखं लग्न आलिशान जरी केलं तर तिथंही टीकेची झोड उठवली जातेच. म्हणजे माणूस घोड्यावरही बसू देत नाही तरी नावं ठेवतो, पायी चालावं तरी नावं ठेवतोच. मग हे हे सगळं आपण सहन करून जो पुढे जातो ते धैर्यशील माणसं असतात. आणि म्हणून अशा पर पद्धतीचं धैर्यशील माणसं म्हणजेच आमचे आजचे इंदोरीकर महाराज आहेत. इंदोरीकर महाराजांनी काय वावगं केलं हो? गजगंड संपत्ती आहे त्यांच्याकडं, आलिशान थाटामाटा लग्न केलं मुलीचं. मुलीची इच्छा असू शकते, मुलाच्या घरच्यांची इच्छा असू शकते. कारण मुलीच्या मुलाच्या घरची सुद्धा अतिश्रीमंत मंडळी आहेत, पार्टी फार मोठी आहे ती सुद्धा, दांडगी दुंडगी आहे अगदी. मग त्यांची इच्छा झाली असेल तर आलिशान लग्न केलं म्हण बिघडलं कुठं? अरे बाबा, याच्यामुळे फायदा होतो ना. मग कुणाकुणाचा फायदा होतो ते सांगतो तुम्हाला, तेही सांगतो तुम्हाला.
आणि कर्ज काढून कशा पद्धतीनं एक जीव व्यापला जातो, सावकार कशा पद्धतीनं तगादा लावतो आणि मग शेताचा एखादा तुकडा गहाण म्हणून ठेवावा लागतो जर उधळपट्टीने लग्न केलं तर. पण ज्याच्याकडं आहे त्यांनी केलं तर काय फरक पडतोय? अहो मंडपवाले कसे जगणार? त्या मंडपवाल्यानं कर्ज काढून व्याजाबटाने पैसे काढून ते मग मंडपाचं साहित्य खरेदी केलेलं असतं, ते कापड खरेदी केलेलं असतं, ते बांबू खरेदी केलेले असतात, किंवा एखादं मोठं ते लग्न लावणं मंगल कार्यालय बांधलेलं असतं, त्याला अफाट खर्च केलेला असतो. हे तर झालं मोठ्या मोठ्यांची कामं. अहो पण आमचा पिप्पानी वाजवणारा, डपडे वाजवणारा, बँड वाजवणारा ही श्रीमंत माणसं नाहीत ना, मग यांनी जगावं कसं? बरोबर आहे ना माझं? यांनी जगावं कसं? लांब कशाला? त्या लग्नामध्ये स्वयंपाक करणारे घरची मग स्वयंपाक करणाऱ्या ज्या बाया असतात त्या, किंवा ज्याने कधी कॉन्टॅक्ट घेतला असेल त्यांना ते चार माणसं लावतो, वाढपी म्हणून चार पोरं ठेवतो, त्यांचं त्या त्यांचं कुटुंब कसं चालावं बाबानो? इतकं जर साधं तुम्ही नुसतं जर केलं, भटजीला बोलवलं, पाट टाकला त्याला आणि म्हणारे मंगळाष्टिका, एका पोराने इकडे पदर धरला तो आणि मग म्हणारे मंगळाष्टिका. आता मग असं जमल का हो कुठं? झालं आमच्या बामणाला दिलं, काय दक्षिणा द्यायची द्या, असं होत नाही ना. बाकीचंही त्याच्यामध्ये जे समाजामधील अनेक जे घटक आहेत, गोरगरीब घटक खूप आहेत, अक्षरशः सतरंजा उचलण्यापासून जे गरीब घटक आहेत त्यांचे सुद्धा संसार अशावरच चालतात. या श्रीमंत लोकांनी केलेल्या खर्चावरच गरिबांचाही संसार चालतो. हाही प्रश्न एक लक्षात घेतला पाहिजे आपण सर्वांनी. निव्वळच काटकसर करायची, निव्वळच काटकसर करायची आणि दुसऱ्याच्या चुली न पेटवायचं ना, दुसऱ्याच्या चुली विजलेल्या पाहायच्या, हे कितपत योग्य आहे? मी म्हणतो काय की महाराजांचं कुठेही चुकलेलं नाही, पण जे काय ट्रोल करणारी मंडळी आहेत ना आता महाराजावर ट्रोल करतातच करतात, परंतु महाराजांच्या कन्येला देखील आपलं ते ध्येय काय म्हणतो एम ठरवलेलं आहे, चुकीचं आहे ते. त्या बालराजाने त्या मुलीने काय केलं हो? हां, तिने केलं, आलिशान सोहळा वगैरे झाला झाला सगळं झालं. त्या मुलीला पुन्हा ट्रोल करण्याची काय गरज आहे का लोकांची बरं? पण लोकांची एवढी मानसिकता अशी का होते बरं? लग्न साधं करावं तर तुम्ही ट्रोल करणार, लग्न उच्च दर्जाचं करावं तरी तुम्ही ट्रोल करणारच आहेत. मग इकडूनही वा वाघवा म्हटलं काय आणि वाघ्या म्हटलं काय, शेवटी तो खाणार तो खातोच ना.
सांगायचा माझा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तुम्ही जे लग्न करणार आहात ते लग्न आपल्या ऐपतीला झेपल इतपतच करावं. लग्न का कर्ज काढून लग्न करू नका. लग्न एक प्रकारचं विघ्न आहे, विघ्न. कित्येक कुटुंब जर आपण पाहिले, काही लोक मोठमोठ्या मानापानासाठी आणि गावाचा थाट दाखवण्यासाठी झेपत नसताना देखील अमाप कर्ज काढून त्याचा चार एकराचा मंडप होता काय माझ्या भावाचा, बरं बरं मी माझ्या पोराच्या लग्नामध्ये सहा एकराचा मंडप घालतो, अशी जी ईर्ष्या जर असेल, अशी जर द्वेष जर असेल तर बाबांनो कुठलंही कुटुंब तुमचं सुखी राहणार नाही, हे लक्षात घ्या. ईर्ष्या करू नका. शेजाऱ्याने केलं म्हणून आपण ईर्ष्या करू नका. ईर्ष्या जर कराल तर अक्षरशः मराल. मग आहेच जमिनीला सावकारकीचा भुंगा लागलेला आहे, नाहीतरी पुन्हा त्या ट्रॅक्टरला बँकेचा भुंगा लागलेलाच आहे. म्हणजे अशा अनेक पद्धतीचे विघ्न तुमच्या संसारामध्ये डोकावतात. लग्न होतच चार एक पाच एक चार पाच तासाचं लग्न होऊन जाईल, पण त्याचं मात्र भुगतान तुम्हाला काय काय मंडळी इतके निर्धन झालेले आहेत की अक्षरशः ह्या द्वेषापायी, ह्या ईर्ष्येपायी हंबडा की तुंबडा, तुंबडा की हंबडा, नाही का? तर सका पाटलानं दोन लाख खर्च केला, मग तुका पाटलानं चार लाख खर्च केला आपत नसताना, तर सका पाटलाची जशी जमीन एक एकर गेली तशी तुका पाटलाची देखील चार एकर जमीन जायला काय उशीर लागणार आहे? हा विचार आपण केला पाहिजे ना. म्हणून मला ज्यावेळी मी महाराजांचं ट्रोल्स पाहतो, तुमच्या व्हिडिओवर पाहतो, तर महाराजसुद्धा नाराज झाले, फार नाराज झाले. अहो एवढ्या पट्टीचे कीर्तनकार आहेत ते महाराज, आणि विशेष म्हणजे ती साधीसुधी व्यक्तिमत्व नाही ते, B S C B Ed आहेत ते, विज्ञानाचे पदवीधर आहेत. बी एस सी म्हणजे विज्ञानाचे पदवीधर आहेत. आणि पुन्हा शिक्षकी पेशा, विद्यार्थ्यांना कसं शिकवावं याच्यासुद्धा ते पदवीधर आहे, म्हणजे बी एड आहेत, बॅचलर ऑफ एज्युकेशन्स. मग एवढी उच्च विभूषित व्यक्ती अशा पद्धतीचं गैर करेल असं वाटतं का तुम्हाला? काय ट्रोल करता तुम्ही महाराजांना? कशासाठी ट्रोल ट्रोल करणार बरं तुम्ही? आम्हाला याच्या गोष्टीचा मात्र मला एक उद्विग्न झालं आणि म्हणून मला काय वाटलं की चला महाराजांवर आपणही एक एक छोटासा एक व्हिडिओ बनवावा आणि जेणेकरून आपलेही विचार तुमच्या आमच्या पुढे लोकांपुढे मांडावेत. भले आमचा वारकरी संप्रदाय हा गरीबच आहे, आज श्रीमंत नाही. आमचा वारकरी संप्रदाय हा मनानं श्रीमंत आहेत आणि म्हणून आमच्या मनानं आणि धनानं श्रीमंत असणारे इंदोरीकर महाराज हे श्रेष्ठ आहेत असं म्हटलं तर चालेल. आता काही लोक पुन्हा याच्यावर मा मलाही घरतील पुन्हा काय की बाबा तुम्ही तर फार त्यांचं समर्थन केलं, अहो समर्थन का न का करू नये, चांगल्या गोष्टी समर्थन का करू नये? गोरगरिबाच्या चार चुली पेटल्या ना त्यांच्यामुळं, त्यांना रोजगार मिळाला ना त्या दिवसाचा. मंडप आता पुन्हा पुन्हा सांगतो तेच, मंडपवाले असतील, सतरंजा उचलणारे असतील, फुलभाज्या उडवणारे असतील, दारुगोळा उडवणारे असतील, ते घोडेवाला असेल, तो रथवाला असेल, ते इलेक्ट्रिकवाला असेल, असे किती तुम्हाला नावं सांगू. आणि हे सगळं चाललं. ह्या हा जो गाडा जो आहे, हा जो संसाराचा जो गाडा आहे, ते एकमेकाच्या सहकार्यामुळं, एकमेकाच्या कोणाचं तरी जातं आणि कोणाला तरी मिळतंय, म्हणून हे सगळं सुखी संसार चाललेला असतो बाबांनो. अशा पद्धतीचं ट्रोल करू नका. ज्याची अवपद असेल त्यांना आपलं सतरंजा असेल तिथपर्यंतच फक्त पाय पसरावेत, अधिक पसरण्याचा पाय पाय पसरू नये हा संदेश आहे माझा. अधिक जर निस्ता बडेजावपणा केला, पोकळ जर पोकळ ढोंगपणा जर केला तर आहे ह्या जमिनी जातील, आहे हा ट्रॅक्टर तर बँकेवरून नेलेच. मग महाराजांनी हे सांगितलं तुम्हाला, तर माझी कळकळीची विनंती आहे की याच्या पुढं कमीत कमी इंदोरीकर महाराजांना ट्रोल करू नका, कारण इंदोरीकर महाराज उद्विग्नपणे म्हणालेले आहेत काय की आजपासून कीर्तन बंद. त्याचं कारण आहे ना, कारण लोकांना परमार्थ शिकवलं त्यांनी. वास्तविक पाहता आपण सुपामध्ये धान्य घेतो, सुपामध्ये धान्य घेतल्यानंतर ते पाखडतो, त्यावेळी फलकटं फलकटं पुढे निघून जातात, धान्य मात्र स्वच्छ धान्य सुपामध्ये राहतं. तसं काय विचार आपल्याला आवडत नसेल तर सोडून द्या, पण निव्वळ त्या सुपाचा द्वेष करणे चुकीचं आहे. सुपाचा गुणधर्म काय आहे? फलपट फेकून देणे आणि चांगलं चांगलं साठवणे. मग चांगलं साठवतं कोण? आपलं मन साठवतं. आणि त्याच्यासाठी बाबांनो एक सांगायची विनंती आहे की महाराजांनी एक वि विचार केला की यापुढे माझे कीर्तन बंद राहील. महाराज विनंती करतो, मी तुमचा शिष्य समजा आहेच, तर वारकरी संप्रदायाचा एक पाईक म्हणून आणि मला वारकरी संप्रदायाची आ, आ, संप्रदायाबद्दल अस्मिता आहे म्हणून माझी विनंती आहे महाराज, कीर्तन बंद करू नका. हा प्रोग्राम, हा हे जे प्रबोधनाचे जे कार्य आहे, हा जो वसा आहे तो माऊलीपासून चालत आलेला आहे, तो नामदेव महाराजांपासून चालत आलेला आहे, तो निळोबारांपर्यंत तुकाराम महाराजांपर्यंत चालत आलेला आहे. नव्हे नव्हे हा तुमच्यापर्यंत आलेला आहे, इंगळे महाराजांपर्यंत आलेला आहे. म्हणून खरं तर पाहिलं तर एक आदर्श आणि एक तत्त्वज्ञानी व्यक्ती म्हणूनच तुमच्याकडं हा समाज पाहत असतो. तुम्ही विनोदाच्या माध्यमातून तुम्ही नेहमी सांगता की माझ्या कीर्तनाला विनोदाची झालर आहे, आहे ना महाराज? कारण विनोद वगैरे करूनच थोडंसं तत्त्वज्ञानाचं बोज हलका करावा लागतो. निव्वळ जर तुमच्या डोक्यावर नुसतं तत्त्वज्ञान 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 जर म्हटलं तर बोर व्हाल हो तुम्ही. कारण तत्त्वज्ञान अत्यंत बोर विषय आहे, किचकट आहे, अवघड आहे. पण ते अवघड विषय, तो किचकट विषय, तो बोर असणारा विषय महाराज एक विनोदाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतात. हे काय कमी झालं बाबांनो? म्हणून महाराजांना शेवटची एक शेवटची म्हणण्यापेक्षा नेहमीच महाराजांना एक विनंती करतो, महाराज कीर्तन बंद करू नका. आपल्या कीर्तनाचा लाभ आमच्या सर्वांना, आपल्या वारकरी संप्रदायाला मिळावा असा जर आपण जर विचार केला तर आपली कीर्तन सेवा जी आहे, आपला वारकरी संप्रदाय जे आहे, याच्या याच्या संदर्भामध्ये एक वेगळाच मेसेज कीर्तन न आवडणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आणि जे लोकांना पाहिजे ते जर आपण पुरवत असू तर महाराज मला हे योग्य वाटत नाही. म्हणून म्हणून कीर्तन बंद करू नका. नाहीतर जे काय आपल्या वारकरी संप्रदायाची लायला जे काय ग्रहण लागले ना, इतर इतर ग्रहण जे लागलेले आहेत ना, त्यांचं फावलं की हो हो बरं झालं बरं झालं बरं झालं, कीर्तन बंद झालं, कीर्तन बंद केलं वारकरी संप्रदाय. आपल्याला वारकरी संप्रदाय जिवंत नव्हे तर प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि म्हणून महाराज शेवटची विनंती करतो, कीर्तन बंद करू नका. तुमच्या चरणी मी एक विनंती करतो, थांबवतो इथं. जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण पाहिल्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी राहीन. थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.